पाच. Pahila Peshva Balaji Vishwanath. लेखक Sanjay Sonawani.
मराठेशाही व पेशवाईची विविधांगांनी भरपूर चर्चा होत असली तरी होत नाही ते रणरागिणी ताराराणी व पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथवर. तसे दोघेही समकालीन. ताराराणीने सतराशे ते सतराशे सात पर्यंत संताजी व धनाजी सारख्या वीरांच्या मदतीने मोगलांशी जी झुंज दिली तिला तोड नाही. अनेक युद्धात तिने स्वतः नेतृत्व केलं. घोडदळाचं नेतृत्व करण्यात ती कुशल होती. रणनीतीत तिचा हात कोणी धरू शकले नसते. सतराशे पाच मध्ये तर तिने नर्मदा ओलांडून माळवा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. जदुनाथ सरकार म्हणतात की देशातील अत्यंत अंधाधुंदेच्या काळात ताराबाईने ज्या पद्धतीने नेतृत्व केलं त्याला तोड नाही. पण मराठी इतिहास ताराराणीबद्दल म्हणावा तेवढा उदार राहिला नाही, हेच काय ते खरे. बाळाजी विश्वनाथचीही तीच गत आहे. अतिसामान्य परिस्थितीत सापडूनही त्याने आपला अपार मुत्सद्दीपणा, युद्धकौशल्य व प्रसंगी प्राणही पणाला लावून त्याने पेशवे होण्यापर्यंत मजल गाठली. दिल्लीकडे मराठ्यांचा मोहरा वळवणारा तोच पहिला मराठी राज्याचा पेशवा. परंतु मराठी इतिहासाने त्याची फारशी दखल घेतली नाही. बाजीराव पेशवा ते दुसऱ्या बाजीरावावर भरभरून स्तुतिसुमनांची व निंद्याव्यंजक लेखनांची राळ उडवून देणारे मात्र पेशवाईच्या संस्थापकाची फारशी.
Sample complete. Ready to continue?